सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
रामनवमी निमित्ताने nashik रोड आणि परिसरात विविध कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. बिर्ला राम मंदिराला केलेली विद्युत रोषणाई आणि सकल हिंदू समाजाने nashik रोड परिसरातून काढलेली प्रभू राम यांची भव्य रथयात्रा मिरवणूक हे यंदाच्या रामनवमीचे मुख्य आकर्षण ठरले. येथील प्रसिद्ध मुक्तिधाम मंदिरामध्ये सकाळपासूनच भजन कीर्तन सुरू होती. सकाळी अकराला विश्वस्त चव्हाण कुटुंबातर्फे महापूजा झाली आहे. रामजन्मोत्सव झाल्यानंतर प्रसाद वाटप झालाय. विश्वस्त नटवरलाल चव्हाण यांनी मुक्तिधाम परिसरातील कार्यक्रमाचे संयोजन केले. सायंकाळी पाच वाजता मुक्तिधामपासून भव्य रथयात्रा निघाली. बिटको चौक मार्गे छत्रपती शिवाजी महाराज पुतळा येथून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा मार्गे सत्कार पॉईंट आणि तेथून पुढे सरळ मुक्तिधाम मंदिर येथे आल्यावर रथयात्रेचा समारोप झाला. रथयात्रेमध्ये श्रीराम यांचे भव्य आणि आकर्षक चित्र होते. प्रभुराम यांचा जयघोष आणि भजन गायन हे रथयात्रेचे खास वैशिष्ट्य ठरले. यावेळी मोठ्या संख्येने सकल हिंदू समाज सहभागी झाला होता. बिर्ला राम मंदिरात रामाच्या मूर्तीला सकाळी महाभिषेक करून विधिवत पूजा झाली आहे. सकाळी नामस्मरण आणि महिला मंडळाचे भजन झाले. रामरक्षा आणि सायंकाळी सांजारती झाली आहे. रामनाम गुणगान हा भक्ती संगीताचा कार्यक्रम विवेक केळकर आणि सहकारी यांनी सादर केलाय. रामजन्माची आरती, सायंकाळी महाआरती आणि नंतर याच दरम्यान महाप्रसाद वाटप झालाय. जागर जनस्थानसाठी संदीप नवसे, nashik रोड.